सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अहो पाहताय ना रव्याचे लाडू कसे मस्त गोल गरगरीत झालेत. करायला खूप सोपे आणि तोंडात टाकताच विरघळणारे. कोणी म्हणणार नाही की हे रव्याचे लाडू आहेत. बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. इथं एकाच वाटीनं इथं पूर्ण प्रमाण घ्यायचं आहे. इथं मी चार वाट्या बारीक रवा चाळून घेतलेला आहे. तुम्ही इथं किलोच्या प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. एकाच वाटीनं आपल्याला पूर्ण मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे रेसिपी आपली कुठं फसत नाही. तर हा रवा मंद आचेवर आपल्याला चांगला पंधरा ते पंचवीस मिनटं बारीक गॅसवर भाजायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही आपल्याला मोठी करायची नाही. चार वाट्या रवा घेतला असेल त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी तूप घ्यायचं आहे. तर आपण ते तूप मेल्ट करून कधी पण घ्यायचं, अनमेल्टेड तूप कधी घ्यायचं नाही, म्हणजे तुपाचं प्रमाण योग्य राहतं. आता अर्ध तूप घालायचं आहे आणि चार वाट्या रुबा रवा छान असा मस्त भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर बदली होऊन द्यायचा नाही. रवा मंद आचेवर आपल्याला पेशन्स ठेवून भाजायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही. मी अजून अजून तेच सांगते, कारण ह्या लाडूची तीच खासियत आहे. तर आपल्याला पंधरा ते वीस मिनटं रवा छान आता भाजून घेतलेला आहे. तर आपण मस्त तुम्ही पाहू शकता रव्याला कलरसुद्धा थोडासा हलकासा आलेला आहे, जास्त आलेला नाही. तर आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅसवर आपल्याला त्याच्यामध्ये साखर बारीक वाटून घ्यायची आहे. त्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आहे. दोन वाट्या साखर घ्यायची आहे. ती दोन वाट्या साखर मिक्सरला बारीक फिरवून घ्यायची आहे. चाळणीनं चाळून आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. मिक्स करत असताना गॅस कुठेही चालू करायचा नाही. मस्त मिक्स करून एकत्र मिश्रण असं दाबून ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. अर्ध्या तासासाठी हे झाकून ठेवायचं आहे. नंतर ते अर्धा तास होईपर्यंत, अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता मस्त पूर्ण साखर तुम्हाला दिसत असेल मेल्ट झालेली आहे. छान असं मिश्रण एकजीव झालेलं आहे. नंतर हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून हलकंसं प्लस मोडवर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता, परंतु मी नंतर ॲड केलेलं आहे. आता हे मिक्सरला वाटलेलं मिश्रण एका परातीमध्ये काढून आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वेलची पूड घालून घ्यायचे आहे. आणि जे उरलेलं तूप होतं अर्धी वाटी ते ह्याच्यामध्ये मी ॲड करत आहे. तूप ॲड करून झाल्यानंतर आपल्याला मस्त ते एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. छान एकत्र एकजीव करून झाल्यानंतरनं आपल्याला मस्त असे त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी बिना पाकाचे मौसूद रवा लाडू झटपट तयार होतात. फक्त अर्ध्या ते एक तासामध्ये तुम्ही एक किलोचे लाडू तयार करू शकता. वाटीचं प्रमाण आहे चार वाट्यां. वजनी प्रमाण म्हणाल तर एक किलो रवा, पाव किलो तूप आणि अर्धा किलो साखर इथं घ्यायची आहे. साखर ही जाड घ्यायची मग बारीक करून आपल्याला घ्यायची आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यूज करू शकता. लाडू सुंदर असे वळले गेलेले आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. प्लीज कमेंट करत जा. मी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ करत असते. एकदम घरगुती तुम्हाला मी सगळे फराळाचे पदार्थ शिकवत जाईल. चला तर मग मस्त खा, हेल्दी राहा. पुन्हा भेटूया.